कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मातोश्रीवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केलाय, पाहुयात.
ठीक आहे, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मातोश्रीमध्ये. अनेकदा आपण ह्याच अशाच पत्रकार परिषदेतून वेगळे वेगळे विषय आपण लोकांसमोर आणलेले आहेत. महत्त्वाचे विषय असतील या सरकारचे किंवा आधीच्या सरकारचे भ्रष्टाचार असतील, आणि आज देखील आपल्यासमोर एक तसाच महत्त्वाचा विषय आणणार आहे. तसं पाहायला गेलं तर आज एक एप्रिल आहे. जगभरात एप्रिल फुल्स डे असा साजरा होतो आणि आपल्याकडे अच्छे दिन असा साजरा होतो. ते जरी असलं तरी ह्या सरकारला, जे आत्ता महाराष्ट्रात सरकार गठीत झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे, त्याला सगळ्यात चांगलं नाव, कारण काय अनेक नावं असतात, जसं आमचं युती सरकार होतं, मग महाविकास आघाडी सरकार होतं, तसं ह्या सरकारचं नाव मला वाटतं एप्रिल फुल सरकार द्यायला पाहिजे. कारण गेल्या शंभर दिवसामध्ये तसं पाहायला गेलं तर दंगली असतील, वेगळ्या वेगळ्या घडामोडी असतील, घटना असतील, दुर्दैवी घटना असतील, पण एकसुद्धा चांगली पॉलिसी, एकसुद्धा चांगलं काही काम हे शंभर दिवसात लोकांसमोर आलेलं नाही आहे. कुठचंही नवीन योजना लोकांसमोर आणलेली नाही आहे. तसं पाहायला गेलं तर जुन्या योजना काही चांगल्या होत्या ते बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर हे एप्रिल फुल सरकार काय जे मी म्हणतो, तर लाडकी बहीण अडीच हजार करणार होते, ते अजून दीड हजारच राहिलेले आहेत. आता तर मला वाटतं योजना बंद व्हायच्या मार्गावर आहे. लाडका भाऊ योजना बंद करून टाकलेली आहे. कर्जमाफी म्हणजे असं मी पहिल्यांदाच बघतोय की निवडणुकीच्या आधी स्वतः जे आता मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, आणि आता उपमुख्यमंत्री सरळ सांगतात की असं काही होणारच नाही, पुढची पाच वर्ष तुम्हाला वेळेवर कर्ज भरायला लागेल. तसंच अनेक गोष्टी आहेत. मग मुंबईच्या रस्त्यांबद्दल एशन्सी सरकारमध्ये आपण पाहिलं असेल त्यांच्या राजवटीत साधारणपणे दोन वर्षात आम्ही सगळे रस्ते खड्डे मुक्त करू. आपण पाहताय मुंबईचे सगळे आमदार त्रस्त आहेत, मुंबईकर त्रस्त आहे, सगळीकडे धूळ आहे, क-, खड्डा सगळीकडे पाहतोय आपण, खड्ड्यात टाकलेले मुंबईला. आणि आजचा जो महत्त्वाचा विषय जो आपल्यासमोर आणायचा आहे तो हाच आहे की आपल्याला आठवत असेल दोन तीन महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मुंबईवर अदानी टॅक्स हा लावला जाणार आहे. आजच पेपरमध्ये मी सगळीकडे वाचलं, काल मुंबई महानगरपालिकेची प्रेस नोट आलेली आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचऱ्याचं जे नियंत्रण असतं किंवा कचरा ज्याला आपण बोलतो, म्हणजे एशन्सीचा कचरा वेगळा, हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल, प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल, दुकानातून असेल, पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावलं जाणार आहे. दंड वाढवला जाणार आहे, दंडात्मक कारवाई होणार. कोणी थुकलं, कोणी कचरा टाकला, ठीक आहे, शंभर टक्के मान्य, ती ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत. पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे. हे कशासाठी होतंय, हे कोणासाठी होतंय, ही परिस्थिती आणली कशामुळे, कोण, कोणी ही परिस्थिती आणली मुंबईवर, ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे. आपल्याला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी देवनारच्या जागेबद्दल बोललो, देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे अदानी समूहाला मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना देखील नगर विकास खातं जे एशन्सी गट चालवतं त्यांच्याकडून दिलं गेलं.
तेच देवनारचं डम्पिंग ग्राउंड आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या डोक्यावर मारलं गेलं आहे का? तर अदानी समूह सांगतोय की आम्हाला देवनार ग्राउंडमधून आता डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून द्या. साधारणपणे अडीच ते तीन हजार कोटीचा हा सगळा जो बोजा आहे, आर्थिक बोजा जो आहे तो मुंबई महानगरपालिकेवर पडत आहे. अर्थातच तुमच्या आमच्या घामाच्या पैशावर म्हणजेच मेहनतीच्या पैशावर म्हणजेच टॅक्सपेयरवर आपल्याला हा पैसा ह्या टॅक्सपेयरच्या पै खिशातून जाणार आहे. आता मुंबई महानगरपालिका आपल्याला आठवत असेल, गेली पंचवीस वर्ष जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हातात होती, सेवा करत होतो मुंबईची, तेव्हा असे लपेछपे आम्ही कुठचेही टॅक्स लावायचो नाही, कुठचेही हिडन टॅक्स नव्हते. आणि हा जो शुल्क आहे वेस्ट मॅनेजमेंटचा, घनकचऱ्याचा, हा तर आमच्या कधी विचारात पण नव्हता. एका बाजूला आपण पाहिलं असेल उद्धव साहेबांच्या सरकारने म्हणजे uddhav thackeray सरकारने प्रॉपर्टी टॅक्स पाचशे स्क्वेअर फुटाचा आम्ही पूर्ण माफ केलेला, मुंबईला कर मुक्त मुक्त केलेलं. पण त्याच बाजूला आज हे एप्रिल फुल सरकार फडणवीस साहेबांचं पाचशे स्क्वेअर फुटाच्या देखील घरांवर हा वेस्ट मॅनेजमेंटचं शुल्क लावणार आहे शंभर फु किती शंभर रुपये, आणि तो प्रत्येक महिन्याला, म्हणजे विचार करा बारा महिन्याला किती. तुम्हाला अजून एक लक्षात आणून देतो की जेव्हा आपण असे शुल्क लावतो किंवा असे काही टॅक्स लावतो, कर लावतो, तेव्हा हे स्थिर राहत नाहीत. प्रत्येक तीन वर्षानंतर त्याचं रिव्हिजन होतं, वाढत जातात. म्हणजे आज जो शंभर रुपये आहे, तीन वर्षानंतर कदाचित पुढच्या वर्षी देखील जर अदानीच्या मनात आलं पाचशे रुपये करतील. ह्याच्यात पाचशे स्क्वेअर फुटाची घरं ज्याला uddhav thackeray सरकारनी कर माफ केलेलं, प्रॉपर्टी टॅक्स माफ केलेलं, त्याच्यावर दंड लावलेला आहे. आपल्याला आता कळलंच असेल की जर घरांवर आला म्हणजे छोट्या दुकानांवर आला, रेस्टॉरंट्सवर आला, छोट्या व्यवसायांवर आला. आणि मूळ गोष्ट हीच आहे की ही परिस्थिती आणली कोणी, कशामुळे आणली? जी मुंबई महानगरपालिका आम्ही ब्याण्णव हजार कोटीच्या सरप्लसमध्ये नेली होती. अनेक गोष्टी मुंबई महानगरपालिकेच्या, जसं शिक्षण असेल, आरोग्य असेल, बी एस टी असेल, परवडणार होतं, काही काही तर मोफत होतं. आता कर लावला जातो, युजर फी लावली जाते. ह्याचं एकच कारण आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये यशस्वी सरकारने त्यांच्या राजवटीने मुंबईची जी लूट केलेली आहे, सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर्स यांना पैसे मिळालेले आहेत आणि मुंबईकरांचे पैसे यांनी चोरून त्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या खिशात टाकलेले आहेत. एकतीस मे पर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला साधारणपणे सजेशन ऑब्जेक्शन मागवण्याची मुभा दिलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मी सगळ्यांनाच मुंबईकरांना अपील करत आहे, आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे की ह्याचा कडाडून आपण विरोध केला पाहिजे. ह्या घनकचरा नियंत्रण शुल्काचा विरोध केलाच पाहिजे, ह्या कराचा विरोध केलाच पाहिजे, कारण हा अदानी कर आहे. अदानीची सेवा करण्यासाठी, भाजपाच्या मालकाची सेवा करण्यासाठी, एजन्सीच्या मालकाची सेवा सेवा करण्यासाठी हा कर आपल्यावर लादला जातोय. ह्याची गरज नाहीये. इतर शहरांमध्ये कदाचित असेल, पण मुंबई एक असं शहर आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि महानगरपालिका असेल, गेल्या अडीच वर्षामध्ये तर आपण पाहिलंच असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींमधून कर डायरेक्टली इनडायरेक्टली लावला जातो. म्हणजे मुंबईच्या पुढे कर हा लावलाच जातो. जी एस टीमध्ये मुंबई पुढे असतं, इन्कम टॅक्समध्ये मुंबई पुढे असतं, सगळ्या करांमध्ये मुंबई पुढे असेल, मग हा घनकचऱ्याचा कर कशाला लावला जातोय हा एक विचार करण्याची गोष्ट आली.
खरं तर ह्याच्यात काम खूप होऊ शकतं विना कर लावलं तरी देखील ह्या सरकारला कर लावायचा, त्याचा आम्ही विरोध तर करू, कड कडाडून विरोध करू. त्याच्या आधी एकतीस मे पर्यंत प्रत्येक मुंबईकरांनी, मुंबई प्रेमी जनतेने बी एम सीला त्याच्या लेखी सूचना पाठवल्या पाहिजेत की आम्ही याचा विरोध करतो आणि एक रुपया देखील भरणार नाही.
आज रेडी रेकनरचे दर पण वाढ झालेली आहे.
त्याचबरोबर एक महत्त्वाचं आहे की तुम्ही म्हटलं की अदानी कर आहे, हाच स्वच्छता कर जो आहे तो त्याचा वापर हा देवनार डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करण्यासाठी केला जाणार.
केला जाणार आहे. तसं पाहायला गेलं तर पहिलं आमच्याकडून पैसे घेण्याच्या आधी, मुंबईकरांकडून पैसे घेण्याच्या आधी अदानी समूहाकडून धारावीसाठी साडेसात हजार कोटीचा जो त्यांचा प्रीमियम आहे बी एम सीने ते पहिलं घ्यावं, कारण ते तर माफ करून टाकले बी एम सीनी. म्हणजे अदानी समूहाला तुम्ही हे सगळे कर माफ करता, हे सगळे प्रीमियम्स माफ करता, शुल्क माफ करता आणि मुंबईकरावर लागता.
यातच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असं सांगितलं की एकोणवीस कोटी रुपये ते आता आणखी वाढवणार आहेत आणि संध्याकाळी ए आणि बी वॉर्ड वगळता इतर सगळे जे वॉर्ड आहेत ते संध्याकाळी पुन्हा एकदा झाडलोट त्याची केली जाणार.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गेल्या अडीच वर्षामध्ये जशी रस्त्यांची हालत झाली आहे, पाण्याची परिस्थिती बिकट आहे, दवाखान्यात औषधं मिळत नाही आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कचरा आम्ही आमच्या वेळी आपण पाहिलं असेल दोन हजार सतरापासून तर त्याचं विलगीकरण सुरू केलं होतं, साधारणपणे दहा हजार मेट्रिक टनवरनं साडेसहा हजार मेट्रिक टनवर आलेला, तो पुन्हा एकदा आठ हजार मेट्रिक टनवर आलेला आहे आणि कचरा उचललाच जात नाहीये. किती वेळा आम्ही जनप्रतिनिधी म्हणून वॉर्ड ऑफिसला विचारत असतो की कचरा उच-, उचलणार कधी, पण कचराच उचलला जात नाही. तर स्वच्छता निश्चितपणे करा आणि ती यंत्रणा ऑलरेडी तुमच्याकडे आहे, वेगळे पैसे लावायची गरजच नाहीये. जी यंत्रणा आहे ती जरी वापरली ना तुम्ही तरी मुंबई स्वच्छ दिसेल.
आदित्यजी घर
नागरिकांना आवाहन तुम्ही करताय, त्या व्यतिरिक्त तुम्ही आणखी काय काय करणार आहात?
आम्ही आंदोलन तर करूच, पहिलं त्याच्या आधी घरोघरी जाऊन शिवसैनिक जे ऑब्जेक्शन आहे ते लोकांकडून भरून घेतील आणि मग पुढची जी आमची विरोधाची भूमिका असेल ती आपण पाहालच.
आदित्यजी, आज आजपासून रेडी रेकनरच्या दरामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे.
जी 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 जागा
एका मीटर.
बरोबर आहे, म्हणजे घरं महागणार, घरं महाग झाली, कचरासाठी तुम्ही जास्ती येता. आता पुढच्या महिन्यापासून मला वाटतं अदानी आणि बी एस टीचे विजेचे दर वाढतात. मग मुंबईकरांना एका बाजूला तुम्ही मुंबईचे उद्योगधंदे सगळे गुजरातला नेताय, मुंबईत बी एस टी आहे त्याला जी एम अजून दिला नाही, जनरल मॅनेजर दिला नाही, बी एस टी तुम्ही मारताय, तुम्ही ऑफिसला जाणं कठीण करताय, फुटपाथवर चालू शकत नाही, ऑफिसमध्ये पाणी नाही, आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून मुंबईकरांना हे कर भरायचे तरी कसे?
अदानींना जी जागा दे
आदित्य, आज एक तारीख आहे, एक तारीख आहे.
एक मिनिट, असं करून असं येतो.
अदानींना जी जागा देण्यात येणार आहे देव देवनारची, तिथली साफसफाई अदानी समूहाकडूनच झाली पाहिजे.
ती जागा त्यांना दिली होती, त्यांनी ढापली ती जागा. मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना ते देखील पत्र माझ्याकडे आहे, विरोधाचं पत्र. ते विरोध असताना देखील मी मागच्या पत्रकार परिषदेत दाखवलेलं ते पत्र, त्यांनी जागा ती ढापली. आता त्यांना कळलं तिथे लेगसी वेस्ट आहे म्हणून ते परत देत आहेत, स्वच्छ करून आम्हाला द्या. आणि ते स्वच्छ कोणाच्या पैशांनी? तुमच्या आमच्या पैशांनी.
त्यांनी स्वतः केलं पाहिजे.
आदित्य, आज आज एक एप्रिल आहे आणि एकच महिना शिल्लक राहिलेला आहे, म्हणजे तसं बघितलं तर दोन महिने शिल्लक एकतीस मे पर्यंत.
एकतीस मे पर्यंत. हा,
तर या काला जी पंचवीस तारखेला नालेसफाई आपण सुरू करू असं महानगरपालिकेनं म्हटलं होतं, त्यासाठी डॅशबोर्ड तयार करण्यात आला होता, तो अजूनही सुरू झालेला नाहीये आणि आमच्या माहितीप्रमाणे अजून नालेसफाई पण कुठे सुरू झालेली
नाही झाली. म्हणजे आपण हे पहा, सगळीकडेच आता मुंबईच्या आमदारांची मध्ये बैठक झाली ज्याच्यात आम्ही रस्त्यांची परिस्थितीबद्दल बोलत होतो. सगळीकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. दोन वर्षात खड्डेमुक्त करू मुंबई असं यशस्वी सरकारने सांगितलं होतं, पण त्याच गटाने आता मान्य केलेलं आहे. एक दोन आमदार तर हे पण बोलून गेले त्या बैठकीत की निवडणुकीच्या आधी तुम्ही जी भूमिपूजन आमच्या हातून केली, आता कामं तरी सुरू करा. म्हणजे एवढं भयानक चित्र आहे की निवडणुकीच्या आधी घाईघाईत भूमिपूजन केली, आता काम कुठेच सुरू झालं नाही. जिथे झाले तिथे काय दर्जाचे काम आहे तुम्ही पाहताय. कोस्टल रोड जे आमचं स्वप्न होतं आणि मी प्रत्येक वेळी जेव्हा इथून घरापासून विधानभवनाला पंधरा मिनिटात पोचलेलो आहे, उद्धव साहेबांना थँक्यूचा मेसेज केला की तुमच्यामुळे हे स्वप्नपूर्ती झाली आणि मुंबईला हा मोकळा श्वास मिळाला. पण ह्या सरकारच्या हाती आल्यानंतर रस्त्याची क्वालिटी काय तिथे? टनलमध्ये एक दरवाजा टनलच्या दिशेने उघडतोय, तिथे कुठेतरी एक कोपऱ्यात खुर्ची ठेवली जी एक पूर्ण रस्ता ब्लॉक करते. भिंतीचं पेंटिंग बघा कसं पॅचवर्क दिसतंय आणि रस्त्याचे लेवल तर खराब आहेच. पण तसंच मी मध्यंतरीच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की मुंबईत पंधरा वॉर्ड ऑफिसर नाही आहेत, त्याची नियुक्ती करा. मला वाटतं त्याच्यानंतर तर सातच्या आत्ता आत्ता झालेत, पण त्याच बैठकीत मी त्यांना परवा देखील सांगितलं की सात झालेत, पुढचे पण करा. आणि रेल्वे ह्यांच्याबरोबर तुमचं जे काही संबंध असतात ते वाढवा, कारण त्यांची गरज लागते पावसाळ्यात. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, मग तुमचे स्टॉर्म वॉटर ड्रेन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. पण झालं असं की गेल्या तीन वर्षामध्ये निवडणूकच घेत नाही ते लोक, आणि म्हणून कोणाकडे जायचं लोकांनी?
याच महिन्यात सरकार शंभर दिवसांचा आढावा, त्यांचा जो कार्यक्रम आहे तो आखणार आहे. शंभर दिवसात काय केलं, काय त्यांनी.
सोपं आहे, पाच मिनिटात बैठक संपेल.
निवडणुकी निवडणुकी अगोदर निवडणुकी अगोदर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा अशी घोषणा केली होती. मात्र अजितदादांनी काल परवा भाषणामध्ये सांगितलं, कर्ज परत भरून टाका.
हेच मी सांगतो ना, म्हणजे हे एप्रिल फुल नाही तर काय अजून. आणि म्हणून ह्या सरकारला एप्रिल फुलचं नाव दिलं पाहिजे, एप्रिल फुल सरकार. लाडकी बहीण तसंच, शेतकऱ्यांचा विषय तसाच, लाडका भाऊ तिथे योजनाच बंद करून टाकली, बरोबर आहे. आनंद शिदा बंद करून टाकला, मध्ये अंडी बंद केलेली मिड डे मील मधून.
आदित्य, परवा मनसे अध्यक्षांनी जेव्हा भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक बँकेमध्ये जाऊन तपासा की मराठी तिथं बोललं जात आहे किंवा नाही.
अच्छा,
आणि पवईमध्ये काल याच मुद्द्यावरून एका सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यात आली कारण त्यांनी मराठीचा अपमान केला. मराठी भाषेच्या या संपूर्ण वापराबद्दल आणि सक्तीबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
नाही, एक महत्वाची गोष्ट आहे. आता मी त्यांचं भाषण काय ऐकलं नाही, काही काही क्लिप्स बघितल्या पण भाषण ऐकलं नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे ही हिंमतच कोणी कसं करू शकतं महाराष्ट्रात राहून की आम्ही मराठी बोलणार नाही. आणि हे प्रत्येक राज्यात तसंच असायला पाहिजे. मातृभाषा तिकडची किंवा जी स्थानिक भाषा आहे त्याचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे, नाही तर कडक कारवाई कायद्याने देखील केली पाहिजे. कारण साधारणपणे आपण पाहतोय हे राज्य सरकार एका बाजूला म्हणते की आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला, ठीक आहे, तुम्हाला आम-, आम्हाला लढा द्यावा लागला, दहा वर्ष तुमच्या सरकारकडे आम्हाला लढत राहायला लागलं, तेव्हा नंतर आत्ता दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मराठी भाषा भवन जे आम्ही गिरगाव चौपाटी इथे बांधत होतो, कोणाच्या हट्टामुळे तुम्ही रद्द केले ते? कोण स्थानिक तुमचे बिल्डर्स होते त्याच्यामुळे रद्द केलंय? तसंच आपल्याला आठवत असेल, अ, रंग-, रंगभूमीचं दालन आम्ही गिरगाव चौपाटी इथे करत होतो, ते रद्द झालं हे मला कळलेलं आहे. का रद्द केलेलं आहे? कोणाचं ति-, कोण तिथे आमदार आहेत, कोण मराठी अमराठी आमदार असे आहेत की ज्यांना जे ह्याला विरोध करत आहेत? हे हा देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण परत तिथे कॅसा ग्रँड वगैरे असं काहीतरी नाव लागेल, कॅसा हे कॅसा ते, जसं त्या बिल्डरचं नाव असतं.
त्याचबरोबर हे पर्यावरण
आदित्य, मराठी भाषेला अभिजात दर्जा तर दिला आहे, मात्र कायदा कोणी हातात घेऊ नका असं देखील सांगण्यात येत आहे.
कायदा सुव्यवस्था तर आहे तरी का हातात घ्यायला असायला तर पाहिजे. आज आपण पाहतोय, अ, काल पण कुठे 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 ब्लास्ट होतो, कुठे कोणाची मर्डर होते, कुठे काय होतं. गृहमंत्री या राज्याला आहेत की नाही हा एक प्रश्न राहिलेला आहे.
त्याचबरोबर पर्यावरणाच्या पर्यावरणाच्या
आदित्यजी, मुंबईत शाकाहारी किंवा मांसाहारी असा वाद सुरू असताना, मुंबई शाकाहारी विरुद्ध मांसाहारी विविध सोसायट्यात हा विषय चालूच असताना आता संजय निरुपम आहेत, ते म्हणतात की चैत्र नवरात्रमध्ये जे रस्त्यावरती मांस, मटण, मच्छी विकलं जात आहे,
बघा, आमच्या नवरात्रीत आमची अष्टमी जेव्हा असते तेव्हा आमचा प्रसाद हा तिथे कोलंबी असते, मटण असतं, मासा असतो, हे सगळ्या गोष्टी असतात. मराठमोळं हिंदुत्व तुम्हाला पुसून काढायचं आणि तुमचं हिंदुत्व आमच्यावर लादायचं हे चालणार नाही. तुमचं हिंदुत्व तिथे असेल, आमचं हिंदुत्व आमच्या ठिकाणी असेल. एकामेकांवर लादू नका. तुम्हाला नाही खायचं नका खाऊ, आम्ही पण कोणी आम्हाला सांगायचं नाही काय खायचं आणि काय नाही खायचं.
कोळी बांधवांनी पण याला विरोध.
अर्थात
कुणाल कामराच्या कुणाल कामराच्या आई वडिलांना नोटीस देण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर पर्यावरण रक्षणाच्या संदर्भात तुम्ही अनेकदा तुम्ही
कुणाल कामराच्या दहा वर्षापासून
ह्या तर एवढा मोठा जोक व्हायला निघालेला आहे. एकतर त्यांना कळलं कसं स्वतःला की मीच गद्दार आहे, हे त्यांनी खेचून कसं घेतलं. मला वाटतं तसे त्यांचे खासदार आहेत ना, ज्यांनी त्यांना साप म्हटलेलं आहे, त्यांना पण नोटीस गेली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे पाहायला आलेली ती कॉमेडी, त्यांना पण नोटिसेस दिलेले आहेत. म्हणजे एका बाजूला रेप, मर्डर वगैरे सगळं म्हणजे सर्रास होत आहे, दंगली घडवल्या जात आहेत, पण जे कॉमेडी बघायला जातात त्यांना नोटिसेस मारल्या जातात.
शिंदेच्या जे कार्यकर्त्यांनी तोडफोड केली त्यांचा बुमरँग झाला का? कारण का एका आठवड्यामध्ये साडेचार लाख सबस्क्रायबर वाढले, चार कोटीपेक्षा जास्त कमेंट बॉक्समध्ये पैसे आलेले आहेत कुणाल कामराला. त्याच्यानंतर युट्यूब एक कोटीपेक्षा व्ह्यूज गेले.
हा देशाचा मूड आहे आणि महाराष्ट्राचा मूड आहे.
त्याचबरोबर पर्यावरण रक्षणासंदर्भात अनेक तुम्ही मुद्दे मांडत आले. raj thackeray यांनी देखील परवाच्या भाषणामध्ये म्हटलं की जे अंत्यसंस्कार केले जातात ते ते ते.
बघा, मी, मी ज्यांचं भाषण पाहिलं नाही मी त्याच्यावर नाही बोलू शकत हो.